दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक कथा आहे जी प्रसिद्ध मराठी लेखक व्यंकटेश माडगुळकर यांनी लिहिली आहे. एका गावामध्ये एक पोस्टमॅन असतो आणि तो दर दिवशी ज्यांचे ज्यांचे पत्र आले त्यांचे त्यांचे तो घरी जाऊन वाटत असे. एका घरासमोर उभं राहून त्यांनी हाक मारली, पोस्टमॅन. आतून एक मुलीचा आवाज आला की जरा थांबा, मी येते. दोन मिनटं झाले, तीन मिनटं झाले, पाच मिनटं झाले, तरी दरवाजा कोणी उघडला नाही. शेवटी थोडासा तो पोस्टमॅन चिडला आणि अजून जोरात त्यांनी ओरडून सांगितलं की पोस्टमॅन, कोणी आतमध्ये आहे की नाही, मला पत्र द्यायचं आहे. आतून मुलीचा आवाज आला की काका, पत्र दरवाजाच्या फटीतून खाली सरकवून टाका. आता पोस्टमॅन परत तो जोरात बोलला की पत्र रजिस्टर्ड आहे आणि त्यामुळे तुमची सही त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि थोड्याच वेळात दरवाजा उघडला आणि दारातील ती मुलगी बघून तो पोस्टमॅन अगदी शांत झाला, स्तब्ध झाला. त्याला काय बोलावं सुचेना, कारण ती मुलगी जी होती ही दोन्ही पायांनी पांगळी होती, दोन्ही पायांनी ती अपंग होती, काठीचा आधार घेऊन ती उभी होती. आणि पोस्टमॅनला कसं तरी वाटलं ते, आणि मग पत्र दिले, सही घेतली आणि तो निघून गेला. अधूनमधून तिला पत्र यायचे आणि पोस्टमॅन अगदी न चिडता तिच्यासाठी उभा राहायचा, तिची वाट बघायचा, तिच्या दरवाजा उघडण्याची, आणि पत्र देऊन निघून जायचा. असेच दिवस चालले होते. दिवाळी आली आणि नेहमीप्रमाणे पोस्टमॅन नेहमी हक्काने प्रत्येक घरी जाऊन बक्षीस मागत असतात आणि सगळ्यांकडून त्या दिवशी दिवाळीला त्यांनी बक्षीस घेतलं आदल्या दिवशी. आणि तो तिच्या घराकडे आला आणि त्याला समजेना हिच्याकडे काय मागू मी, आणि पण तरी तुला तिला भेटायचं म्हणून त्याने तिला हाक मारली आणि ती मुलगी बाहेर आली आणि तिला त्याने शुभेच्छा दिल्या आणि तो निघून गेला. परंतु त्या मुलीचं त्या पोस्टमॅनच्या पायाकडे लक्ष गेलं आणि त्या पोस्टमॅनच्या पायामध्ये चप्पल नव्हती आणि तो तसाच आला होता. आणि तो पोस्टमॅन जाण्याची तिने वाट बघितली. ती गेल्यानंतर ती काठी टेकत टेकत हळू गेली पुढे आणि त्या मातीच्या रस्त्यावर त्या पोस्टमॅनच्या पायाचे ठसे होते. ते ठसे तिने कागदावर उतरवून घेतले, माप घेतलं आणि हळूहळू ती बाजारात गेली आणि त्या मापाचे तिने एक सुंदर चपले चप्पल घेतली त्या पोस्टमॅनसाठी. आणि मग तो ती परत आली.
दुसऱ्या दिवशी झाल्यानंतर तो पोस्टमॅन परत तिचं एक पत्र घेऊन आला आणि त्याने दरवाजा ठोठावला आणि तिने दरवाजा उघडला आणि त्या मुलीच्या हातामध्ये एक बॉक्स होता आणि तिने तिच्या पोस्टमॅन काकाच्या हातामध्ये तो बॉक्स दिला. त्या मुलीच्या आणि म्हणाली, काका, माझ्याकडून हे तुम्हाला बक्षीस आहे, हे घरी जाऊन उघडायचं. पोस्टमॅन घरी आला आणि त्याने बॉक्स उघडला आणि त्यात सुंदर चपला आणि त्याही बरोबर त्याच्या मापाच्या होत्या. त्या पोस्टमॅनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो दुसऱ्या दिवशी नवीन चप्पल घालून ऑफिसमध्ये गेला. तो त्यांच्या साहेबांना भेटला आणि त्यांनी सांगितलं की मला माझ्या फंडातून काही पैसे हवे आहेत. आणि त्याचे साहेब बोलले की अरे, ऑलरेडी तू अगोदरच एक कर्ज घेतलेलं आहे, अजून कशासाठी तू कर्ज काढत आहे? तो पोस्टमॅन त्यांना म्हणाला की साहेब, मला जयपूर फूट घ्यायचे आहेत, म्हणजे लाकडी पाय. आणि साहेब मला म्हणाले, अरे तुझा एकच मुलगा आहे आणि तोही धडधाकट आहे चांगला, तू कोणासाठी हे लाकडी पाय घेण्यासाठी हे कर्ज घेत आहेस? तो पोस्टमॅन म्हणाला, साहेब, माझ्या मुलाला जे समजलं नाही, माझ्या मुलाने जे बघितले नाही, ते एका अपंग मुलीने बघितलं. आणि मग त्याने ते साहेबांना आणि सगळ्या स्टाफला त्या मुलीची गोष्ट सांगितली आणि सर्व स्टाफ अगदी शांत झाला, स्तब्ध झाला. कोणाला काय बोलायचं ते सुचत नव्हतं. आपल्या जीवनामध्ये नाती ही असतातच, पण सगळीच नाती र रक्ताची नसतात. ह्या पलीकडे काही नाती असतात. मदत करण्याची भावना असावी लागते. आपल्या कुवतीनुसार एक एकमेकांची मदत करा. देवाचं प्रेम इतरांना द्या. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इफिसकरांस पत्र याचा चौथा अध्याय बत्तीसावं वचन, Ephesians chapter four and verse thirty two. आणि तुम्ही एकमेकाबरोबर उपकारिक व कनवाळू व्हा, जशी देवाने ख्रिस्तामध्ये तुम्हाला क्षमा केली आहे तशी तुम्हीही एकमेकांना क्षमा करा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो. अजून एक सूचना प्रत्येकासाठी आहे की उद्यापासून मी प्रत्येकाला व्हॉट्सअपवर हे मनन पाठवणार नाही पर्सनल. तर प्रत्येकाने जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि मग हे ॲटोमॅटिक तुम्हाला ज्यावेळेस मी अपलोड करेन ह्याच्यावर त्यावेळेस तुम्हाला ते आपोआप तुम्हाला ते सूचना येईल आणि तुम्ही त्याप्रमाणे ते हे मनन जे आहे हे तुम्ही बघू शकता. कारण इतरही काही मनन मी टाकणार आहे, त्यामध्ये मी यूट्यूब यूट्यूब नवीन उघडणार आहे चॅनल, त्यासाठी मी थोडा बिझी असणार आहे, म्हणून कोणालाही मी पर्सनली पाठवणार नाही आहे व्हॉट्सअपवर. प्रत्येकाने सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ते मिळत जाईल. धन्यवाद.